मित्रांनो, राज्याच्या राजकारणातून एक महत्त्वाची बातमी समोर आली आहे. उद्या दिनांक बावीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी संध्याकाळी पाच वाजता राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी अचानक पत्रकार परिषद बोलावली आहे. अजित पवार यांनी उद्या संध्याकाळी पाच वाजता मुंबईत पत्रकार परिषद आयोजित केली आहे. अजित पवार उद्याच्या पत्रकार परिषदेमध्ये मोठी घोषणा करण्याची शक्यता निर्माण झाली आहे. एम सी एच्या वानखेडे लॉन्च येथे उद्या ही पत्रकार परिषद होणार आहे. राज्यातील राजकारणामध्ये कधीही आणि केव्हाही धक्कादायक घडामोडी घडू शकतात, याचा प्रत्यय मागील काही दिवसांमध्ये राज्यातील जनतेला आलेला आहे. कुठलाही नेता कधीही कोणासोबत युती करेल किंवा कोणासोबतची युती मोडेल याचा भरोसा राहिलेला नाही. त्यामुळे प्रत्येक घडामोडीकडे राज्याच्या जनतेचे बारकाईने लक्ष लागलेले आहे. अजित पवार यांनी याआधी महाराष्ट्राच्या राजकारणात दिलेले धक्के सर्वांना माहीत आहे. अचानक not reachable होणे असो अथवा पहाटेचा शपथविधी असो किंवा थेट भाजपसोबत युती करून सत्तेत सहभागी होणे असो, असे अनेक धक्कादायक निर्णय अजित पवार यांनी घेतलेले आहेत. उद्या अजित पवार यांच्याकडून विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर कोणती मोठी घोषणा होते व व ते महाराष्ट्रातील जनतेला कोणता मोठा धक्का देतात हे पाहणे उत्सुकतेचे ठरणार आहे. उद्या दिनांक बावीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी संध्याकाळी पाच वाजता ही पत्रकार परिषद होणार आहे. नक्कीच या पत्रकार परिषदेकडे महाराष्ट्रातील जनतेचे लक्ष लागलेले आहे. मित्रांनो, लेटेस्ट अपडेटसाठी आमच्या या Mahayojana Marathi यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद.